मस्त यम्मी चमचमीत असं टेस्टी हळदीचं लोणचं रेडी आहे. चला करूया सुरुवात. हातो में हल्दी रे. आज मास्टर रेसिपीजच्या किचनमध्ये तुमच्या सर्वांच्या ऑन डिमांड रेसिपी म्हणजेच ओल्या आंबे हळदीचं लोणचं कसं करायचं त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी याची फरमाईश केलेली होती आणि म्हणूनच ही रेसिपी आज तुमच्या सर्वांसाठी खास. चला करूया सुरुवात. ही आहे ओली आंबे हळद आणि ही खूप गुणकारी औषधी अशी आहे. याचे सगळे जे गुणधर्म आहेत म्हणजे आपल्याला कसं कसं याचा फायदा होतो याचा चार्ट आता लगेच तुम्हाला दिसेल. आता ही आंबे हळद जवळपास अर्धा किलो मी घेतलेली आहे. काय करायचं, बाजारात आता मिळते, तर ही हळद घेतल्यानंतर स्वच्छ याला धुवायचं, पुसायचं चांगल्या फडक्यानी आणि सावलीतच वाळवायचं, उन्हात वाळवायचं नाही. म्हणजे हा ओलेपणा जो आहे त्याच्यातला आपल्याला हवा आहे. आणि मग असं बारीक लांब लांब चिरून घ्यायचं, म्हणजे लोणचं खाताना खूप टेस्टी लागतं आणि कुरकुरीत असं लागतं. खूप मोठे पीस केले ना तर मसाला एकसारखा सगळीकडे लागत नाही. आता इथं मी एक 15 ते 20 हिरव्या मिरच्या घेतलेत, स्वच्छ धुवायच्या, फडक्यामध्ये बांधून ठेवायचं म्हणजे पाणी पूर्ण जातं आणि मग ह्या अशा लांब लांब चिरून घ्यायच्या. आता हे बघा, इथं आलं घेतलंय. आलं जवळपास चांगलं एवढं मोठं आलं घेतलंय, म्हणजे हे जे आहे ना आंबे हळद एवढ्या साईजचं, आणि ते सुद्धा असं बारीक चिरून सालं काढायची आणि बारीक चिरून घ्यायचं. इथं मी लिंबू रस काढून घेतलेला आहे. हा जवळपास 8 ते 10 लिंबाचा रस घेतलाय. तुम्हाला अनेक 2-3 लिंब घालावी वाटलं तरी चालेल, कारण लोणचं खूप छान लागतं, लिंबू रस व्यवस्थित त्याच्यामध्ये पडला पाहिजे. आता कढई आहे ना ती छान गरम करून घ्यायची आणि इथं बघा अर्धी वाटी जवळपास मी मोहरी घेतलेली आहे आणि ही कोरडीच आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. ही छान अशी ग्रे कलर होते. आता ही लालसर दिसतीये ना, तर ही ग्रे कलर होते. ह्याच्याऐवजी मोठी मोहरी जरी मिळाली तर ती सुद्धा एवढीच घ्या, पण छान खरपूस अशी भाजून घ्या त्याला, नाहीतर मग कडवट कडवट लागते. आणि खूप करपवायची पण नाही, खूप करपवलं तरी सुद्धा कडवट लागते. तेल न घालता ड्रायमध्येच आपल्याला ह्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. आता इथं जरा असं क्लोजमध्ये बघा, आपली मोहरी जी आहे ती अशी छान ग्रे कलरची झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ.
आता ह्याच्यामध्ये एक पाव चमचा मेथी दाणा, हा छान लालसर असा परतून घ्यायचा. छान सुगंध येतो आपल्या लोणच्याला ह्याच्यामुळे. आता इथं बघा आपली मेथी जी आहे ती छान लाल झाली आहे. आता हे पण आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ. आता ह्याची छान पावडर करून घेऊया. ही बघा अशी ही आपण पावडर करून घ्यायची. खूप फाईन पावडर नको आहे, रफली अशी पाहिजे पावडर. आता लोणचं करताना सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे काय असतं की आपलं लोणचं टिकावं. त्याच्यासाठी काय करायचं, तेल भरपूर घालायचं आणि तेल घालताना काय करायचं की तेल पूर्ण गरम करून घ्यायचं की त्यातनं धूर आला पाहिजे आणि गॅस बंद करायचं. पूर्ण त्याचं टेम्परेचर कमी झालं पाहिजे, थंडगार व्हायला पाहिजे. म्हणजे एकदम रूम टेम्परेचरला आलं की मग पुढची प्रोसेस करायची. गरम गरम जर तुम्ही ओतलं ना तर मग काय होतं की ते त्याला स्टीम सुटते आणि मग नंतर ते त्याचंच पाणी परत आपल्या त्या लोणच्यामध्ये पडतं आणि मग आपलं लोणचं खराब व्हायचे चान्सेस असतात. म्हणून तेल थंड झाल्यानंतर मग आपल्या लोणच्यामध्ये ॲड करायचं. आता इथं बघा जवळपास मी 2 वाटी तेल छान गरम करून घेतेय, अगदी धूर येईपर्यंत, म्हणजे त्याचा कच्चेपणा जो आहे तो आपल्या लोणच्याला येणार नाही. आता एक परात घ्या, त्याच्यामध्ये हे सगळे बारीक चिरलेले आपले जे आंबे हळदचे तुकडे आहेत ते घाला. नंतर हिरवी मिरची, आल्याचे तुकडे. आता इथं छान तेल आपलं कडकडीत गरम झालंय आणि व्यवस्थित धूर येतोय. तो तुम्हाला कॅप्चर होणार नाही कॅमेरामध्ये, पण इथं आमच्या डोळ्याने आम्ही बघू शकतो. आता गॅस बंद करूया आणि हे जे तेल आहे ते बऱ्यापैकी रूम टेम्परेचरला येऊ दे इतपत त्याला थंड करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये काय काय घालायचं ते दाखवते. जवळपास एक 2 ते 3 चमचे हळद घालायची, 1 वाटी मिरची पावडर. तिखट आपण मिरची घातली आहे पण ह्या मिरचीचा तिखटपणा येत नाही, तिखटपणा ह्या मिरचीचाच येतो आणि लोणचं म्हटलं की तिखट हवंच. ही जवळपास 1 वाटी आपण मिरची पावडर घातली आहे, 1 वाटी मीठ आणि हा जो आपण मसाला तयार करून घेतला होता मोहरीचा आणि मेथीचा. नंतर ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे विष्णूजींचं हिंग. हा मोठा बॉक्समध्ये मिळतो, आपण काय करायचं छोट्या डब्यामध्ये काढून ठेवायचा, म्हणजे त्याचा जो सुगंध आहे, ॲरोमा आहे तो लवकर संपत नाही. मोठा डबा आपण सारखा सारखा ओपन केला की हिंगाचा वास उडून जातो. इथं जवळपास बघा मी एक 4 चमचे हिंग घातलाय. हिंग भरपूर पाहिजे तर आपल्या ह्या लोणच्याला खूप छान असा सुगंध येतो. आता हे जे तेल आहे हे आपण या लोणच्यामध्ये घालूया आणि आता हे सगळं छान एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. ह्याच्यातच आपल्याला हा लिंबू रस पण घालायचा आहे आणि आता हे सगळं छान एकत्र मिक्स करून घ्यायचं. एक लक्षात ठेवा, लोणचं करताना जर तुम्ही हात घालणार असाल हे मिक्स करायला तर अजिबात ओला असता कामा नये. आता बरणीत आपण हे लोणचं जे आहे ते भरून ठेवूया. काचेची बरणी छान स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घ्यायची आणि मग ह्याच्यामध्ये लोणचं भरायचं. आता हे लोणचं आपण भरलं. आता हे टिकण्यासाठी काय करायचं, ह्याच्यामध्ये अजून थोडंसं तेल गरम करायचं आणि थोडं थंड झाल्यानंतर हे लोणचं बुडेल इतकं तेल घालून ठेवायचं. आपलं लोणचं जे आहे ते लवकर खराब होत नाही, फार दिवस टिकून राहतं. मस्त यम्मी चमचमीत असं टेस्टी हळदीचं लोणचं रेडी आहे. आत्ताच्या आत्ता तुम्ही पराठ्याबरोबर, चपातीबरोबर नुसताच वरण भात आणि हे लोणचं खाऊ शकता. पण ह्याचा जास्त करून तुम्हाला आस्वाद घ्यायचा असेल तर काय करायचं, एक 8 दिवस याला छान मुरू द्यायचं. पण हे इतकं टेस्टी होतं ना की केल्या केल्या लोकं खायला सुरुवात करतात घरातले आणि 8 दिवसापर्यंत अगदी एवढंच राहतं. त्यामुळे करताना जरा जास्तच करा आणि ह्याचा स्वाद आस्वाद मस्तपैकी महिना 2 महिना आरामात घ्या. ही बॉटल फ्रीजमध्ये ठेवायला अजिबात विसरू नका. बाहेर ठेवली तर काय होतं, ओला हात लागतो, काही होतं आणि लोणचं खराब व्हायचं चान्सेस असतात. एवढी मेहनत केल्यावर लोणचं खराब झालं तर वाईट वाटतं, हो की नाही? म्हणून काय करायचं, फ्रीजमध्ये ठेवून टाकायची बॉटल, जेवढी हवं तेवढंच लोणचं रोज घेऊन मस्त एन्जॉय करायचं. ही अशी चटपटीत चमचमीत लोणच्याची रेसिपी कशी वाटली कळवायला अजिबात विसरू नका. आपल्या masteerrecipesला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय श्रीराम.